सर्व ज्येष्ठ बंधू आणि माझे ज्येष्ठ भगिनींना पहिल्यांदा वंदन करतो. त्यानंतर आलेले आमचे या सभेमध्ये या जत तालुक्याचे एक नामवंत सर्जन डॉ.रवींद्र आरळी साहेब, तसेच त्यांचे मिस्टरांचं माझे फार लहानपणापासूनचे मित्रत्वाचे संबंध होते असे स्वातीताई शिंदे आज आम्ही प्रथम पाहिलं. एवढ्या खूप छान त्यांनी माहिती या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. आज ते या कार्यक्रमास कोणत्या का निमित्तानं पण आज या ज्येष्ठ नागरिक संघास त्यांनी भेट दिली, त्याबद्दल मी शतशः त्यांचा मी ऋणी आहे. कारण असे व्यक्ती आमचे डॉक्टर साहेब असे हे चुकून आम्हाला भेटतात आणि नेहमीच आम्हाला तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे डॉक्टर साहेबांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं संबंध कसे आहेत, जे एक अतूट नातं आहे जे म्हणतात ते डॉक्टरांचं आणि ज्येष्ठ नागरिक संघाचं असं एक अतूट नातं आहे. कधीही त्यांनी ज्येष्ठांना डावलून कोणताही ज्येष्ठांचा कार्यक्रम असेल तर पहिल्यांदा त्यांनी आम्हाला बोलवतात आणि सर्व काय आरोग्याचे असतील, औषध असतील, गोळ्या असतील किंवा चेकअप असतील किंवा काय फिजिकलच्या काही डिफरंट असतील त्या सर्व मोफत करून देतात. हे एक यांचं एक डॉक्टरांचं वैशिष्ट्य आहे. आजपर्यंत ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी एक सिंगल नया पैसा आमच्याकडून घेतलेला नाही. कधी ते इंजेक्शन लागू दे, गोळ्या लागू दे, पण ज्येष्ठांना फक्त तिथं ज्येष्ठ नागरिक म्हणून OPDला नाव नोंदवायचं एवढी एकच त्यांची अट. सिनर्जीला जावा, इथं जावा, परंतु त्यांनी कधी आम्हाला अंतर दिलेलं नाही. तर खरं म्हणजे आजचा हा प्रसंग आहे, कारण डॉक्टर साहेब या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. तर आमचं एक असं मनात त्यांच्याविषयी जी भावना निर्माण झाली की डॉक्टर साहेब नेहमीच आम्हाला मदत करतात किंवा सहाय्य करतात, ज्येष्ठ नागरिकावर त्यांचा वरदहस्त असतो. तर अशा वेळेला देखील आपण पण आमचं काहीतरी त्यांचं ऋण देणं आहे असं मला वाटतंय. आणि तो ऋण फेडण्यासाठी त्यांनी या नगराध्यक्ष पदासाठी ते त्यांची टीम कोण असतील ते सर्व त्या त्या वार्डामध्ये, तर मला तरी असं वाटतंय की हे एक त्यांची परीक्षा नसून ही आमची पण परीक्षा आहे. कारण यामध्ये आम्ही त्यांच्याकडून किती फायदा घेतलेला आहे आणि आज त्याची परतफेड आपण करणार आहोत.
कोणाच्या मनात कसं असतं हा प्रश्न वेगळा आहे, परंतु डॉक्टरांचं जे वर्तन आहे, जे डॉक्टरांचं जे संबंध आहे ज्येष्ठ नागरिकाशी, ते खरोखरच म्हणजे ते सांगून पण आम्हाला सांगता येत नाही, एवढं त्यांचं अनंत असे आमचे संबंध. असं आजच नाही मॅडम, त्यांचे गेले जवळजवळ 15 वर्ष, मी अध्यक्ष झाल्यापासून जवळजवळ 15 वर्षे मी बघतो, आमचे ते कधीच आम्हाला त्यांनी हे केलं नाही. कोणत्याही निमित्तानं त्यांनी आम्हाला सहाय्य करत असतात. मग आता तरी वेळ आलेली आहे. माझं एक प्रामाणिक असं मत आहे, ज्येष्ठांनी त्याचा जरूर विचार केला पाहिजे. त्या का विचार केला पाहिजे की एक तर डॉक्टर आहेत, एक तर आर्थिक स्थिती मजबूत असलेले डॉक्टर आहेत, एक तर राजकारणात अगदी तज्ज्ञ आहेत, दुसरं तर त्यांचं खालपासून ते दिल्लीपर्यंत आज ते सिमेंटच्या कॉर्पोरेशनच्या अध्यक्ष आहेत, प्रादेशिक विभागावर ते सदस्य म्हणून निवड आहेत, या ठिकाणी तालुक्याचे त्यांनी BJPचे काम करतात, कोणत्याही पक्षाचं काम करू दे, पण ते काम करत असताना त्यांना जो हेल्पिंग हँड आहे ते मजबूत आहे आणि आमचं कोणतंही काम त्यांच्याकडून राहील असं आम्हाला वाटत नाही. आम्हाला का वाटत नाही तर त्यांचं मजबूत हात आणखीन जर मजबूत केलो आपण, ते जास्त जत तालुक्यासाठी, ज्येष्ठासाठीच असे नव्हे, जत तालुक्यासाठी ते एक वरदान ठरणार आहे आणि जत तालुक्याला ते एक भाग्यविधाते म्हणून त्यांचं नाव लौकिक व्हावं. आणि आम्ही त्यांच्या ह्या उमेदवारीस आमच्या मनापासून आम्ही त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे आज आपण त्यांचं ऐकायचं आहे, त्यामुळं ही संघटना कशी काम करते, काय करते, स्वातीताईंना आम्ही सांगू, पण पुन्हा कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये आपण सांगू, पण ही वेळ नाही आहे. या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीनं ही ज्येष्ठांची संघटना काम करते. आज मी तालुक्याचा अध्यक्ष, आज जिल्ह्याचा पण मी अध्यक्ष आहे. सांगलीला माझी मिटिंग होत असते टिंबर एरियामध्ये, दर 15 दिवसाला मी येत असतो, आमच्या मिटिंगा होत असतात. परवाच आरळी साहेबांच्या ह्याच्यामुळं आमचा एक मोठा मेळावा झाला, आनंद मेळावा, सुधीर भाऊ त्या कार्यक्रमास उपस्थित होते. अशा पद्धतीचे कार्यक्रम असतात. ज्येष्ठांचे आपण जे सांगितलं ह्या सर्व जास्तीत जास्त आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण आज खरं म्हणजे ज्यांचं उमेदवारी आहे त्यांचा आपण विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या अडचणी आम्ही आमच्या अडचणी त्यांना सांगण्यासाठी आपण या ठिकाणी उभा नाही, कारण आमच्या अडचणी कधी सांगायचं ते ज्या वेळेला खुर्चीवर बसतील त्यावेळेला आमच्या अडचणी सांगण्यासाठी.
तुमच्याकडे जायचं आहे. अडचण हे केव्हा सांगायचं असतंय ते आम्हाला चांगलं कळतंय. डॉक्टर साहेबांचं आम्ही केव्हा इंजेक्शन घ्यायचं, ते पण गोळ्या केव्हा घ्यायचे आणि खोकल्यावरचं औषध केव्हा घ्यायचं हे डॉक्टरांना समजतंय आणि आम्हालाही समजतंय. तर आपण त्यांच्याकडं जरा थोडंसं सहानुभूतीनं आणि आपलेपणानं आपण विचार करावा, एवढंच मी माझे दोन शब्द सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेब, तुम्ही बोला.
नमस्कार मॅडम, बोला.
मॅडम छान माहिती.
नमस्कार. आपला ज्येष्ठ नागरिकांचा स्नेह बरेच दिवस अनेक वर्षापासून आहे, जसं चव्हाण सरांनी सांगितलं. आणि आज आपल्याला अचानक आपले सांगली जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे आणि महाराष्ट्राचे महिला सरचिटणीस आपले स्वातीताई शिंदे हे आपल्याला मार्गदर्शनाला लाभले. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. आणि त्यांनी आपल्याला नक्की चांगलं मार्गदर्शन केलं असावं. मी नव्हतो, मी एका मीटिंगमध्ये होतो. तर माझे विचार आता बऱ्यापैकी चव्हाण सरांनी आपले मुद्दे मांडलेले आहेत. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की आमचे आता अनेक अडचणी आहेत, तर आता आम्ही काय मागत नाही, आधी तुम्हाला खुर्चीवर बसवतो आणि मग बघतो. कारण हेच मला हवं होतं. बरेच विरोधक काय म्हणतायत, डॉक्टर आरळी दवाखान्यात बसतात. आता मला कळत नाही, तुम्ही निवडूनच देत नाही तर दवाखान्यात बसणार मी. एकदा निवडून द्या, दवाखाना सोडून तिथं बसतो, आहे की नाही? तिथं बसून मग जतचा विकास करू आपण, जतची डेव्हलपमेंट करू. या या. तर ते मोबाईल कुठं?
परत यायचं मॅडम. सरांचा सत्कार सत्कार सरांचा सत्कार कधी करणार?
बघा, बोलवलं मला. नक्की नक्की. सत्कार करायला येणार मी.
तर आता थोड्या वेळात गोपीचंद पडळकर साहेब येतील. ते फक्त आता तुम्हाला सगळे विषय त्यांचे मी मांडतो, म्हणजे त्यांना वेळ जाणार नाही. ते तुमचं फक्त तुम्हाला नमस्कार करतील आणि जातील. फारसं काय आपलं बोलणं अनेक वेळा झालेलं आहे. फक्त इथं ज्येष्ठांचं दर्शन घ्यायला ते येतील. आणि एका दृष्टीनं मी पण ज्येष्ठ नागरिकाच्या तुमच्या डेफिनेशनमध्ये बसतोय आता.
हो.
काय तुमचे डेफिनेशन 60च्या वर आहे ना?
हो.
60.
60 प्लस.
60 का 65 केले?
60 प्लस.
60 पूर्ण.
60 पूर्ण झालेलं ना सभासदत्व आहे,
हा.
हां.
का 65 केले?
बोर्गीकर डॉक्टर बसले की आता तुम्ही पण करत बसला. बोर्गीकर डॉक्टर येऊन सांगून गेले ना, मी बी तुमच्याच यादीत आहे म्हणून.
ಹಲೋ, ಬಂದು ನುಸ್ತಾ ನಮಸ್ಕಾರ ಕೊಡೋದು ಹೋಗೋದು, ಭಾಷಣ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಆ ಇಲ್ಲ, ಬಂದು ನುಸ್ತಾ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಹೋಗ್ಲಿ, ಭಾಷಣ ಏನಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಮುಗಿಸ್ತೇನೆ ನಾನು. ಕಾಲ್ ಹಚ್ಚಿ ಕಾಲ್ ಹಚ್ಚಿ ಹೋಗು.